36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गंगापूर तालुक्यातील पाचपीरवाडी, पिंपळगाव दिवशी, टाकळीवाडी, वेरूळ आदी परिसरातील गावागावांत प्रभू श्रीराम मंदिराचे प्राणप्रतिष्ठापना सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा झालाय. सोमवार रोजी दुपारी अयोध्या नगरीत मंदिरात राममूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर जय श्रीरामाच्या गजराने पाचपीरवाडी गाव दुमदुमले होते. गावात चालू असलेली रामकथा ग्रंथाची पोथी आणि रामाच्या फोटोच्या रथामध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. कैलास आश्रमाचे अभयानंदगिरीजी महाराज, रवी महाराज यांच्या हस्ते आरती करण्यात आली आहे. घराघरात दिवे लावून दीपोत्सव, फटाके फोडून जल्लोष केला. या प्रसंगी कैलास आश्रम अभयानंदगिरीजी महाराज, कथाकार रवी महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. यांच्यासह गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमात गावातील मुसलमान बांधवांनी सहभाग घेतला. यावेळी गावात नेहमीच धार्मिक कार्यक्रमात भजन, काकडा, हरिपाठ यामध्ये सहभागी होणारे अफसाना इब्राहिम सय्यद आणि अब्दुल सांडू सय्यद यांचा महाराजांच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. राम मंदिर उभारणीमध्ये साधू संतांचा मोठा सहभाग होता असं अभयानंद गिरीजी महाराज यांनी सांगितलंय. अशा शुभ मुहूर्तावर आपल्या गावात रामकथा होत आहे, आपली पूर्वजन्माची पुण्याई आहे असं रवी महाराज यांनी सांगितलंय.
के समक्ष आज अयोध्या नगरी में हम सबको धन्य करने के लिए विराजमान हो रहे हैं. एक भाग्य नहीं है, सौभाग्य की बात है कि धन्य धन्य वो गांव है जहां राम कथा का आगम हो. संत पुनीत वही माने जाते हैं जहां संतों का समागम हो. जैसा करना चाहिए धर्म के लिए, उससे बढ़ करके आप लोग भगवान के कार्य को शुरुआत किया है और सफल कर रहे हैं. इससे बढ़कर के कोई धर्म नहीं है, क्योंकि परहित सरिस धर्म नहीं भाई, पर पीड़ा सम नहीं अधमाई. आप लोगों ने जिस तरह से अपने धर्म की ज्योत जला करके जीवन को धन्य कर रहे हैं, और इसी तरह आप सब ध्यान दे करके भगवान के कार्य को सफल करते रहें.
आपण जिवंत आहोत ही खूप मोठी गोष्ट आहे सज्जन हो. या क्षणाचा आनंद, या क्षणाचं महत्त्व तुम्हा आम्हाला सहज नाही कळत. पण ऐका, प्रभू रामचंद्रांच्या मंदिराचा कलश पाहण्याकरिता हो, प्रभू रामचंद्रांना मूर्ती प्राणप्रतिष्ठित झाल्याच्या पाहण्याकरिता हो, प्रभू रामचंद्रांना सिंहासनावर बसलेलं पाहण्याकरिता हो, त्यांना जन्म देणाऱ्या आईबापाला 14 वर्षाची वेटिंग करावी लागली. प्रभू रामचंद्राला अस्तित्वात असताना सुद्धा 14 वर्षाचा वनवास सहन करावा लागला या गादीसाठी, आहे ना. या सिंहासनावर विराजमान होण्यासाठी 14 वर्षाचा वनवास सहन करावा लागला.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.